सोमवारी जिल्हा परिषद सभागृहात चार आमदारांनी एकत्र येत घरकुल संदर्भात बैठकीच्या नियोजनाला साहेबांचे उत्तर.
असं आहे की ज्या ज्या आमदारांनी बैठकीसाठी सांगितलं त्यांनी वास्तविक त्यांच्या तालुक्याच्या स्तरावर पहिल्याने हे मिटिंग घेणं गरजेचं होतं आहे, परंतु कदाचित या योजना त्यांना माहिती नसेल, माहीत करून घ्यायच्या असतील, कारण की जर योजना माहीत असती तर लोकांपर्यंत आतापर्यंत लाभ देण्याचे प्रयत्न त्यांनी केले असते. ज्या अर्थी तिथे सी ओ लेवलवर बैठका घेतात याचा अर्थ त्या योजनांची कदाचित त्यांना माहिती नसेल आणि त्याच्यामुळे त्यांना तिथे बैठक घ्यावी लागते. मी पहिल्यापासून विकासाची कामं करतो, सर्व लोकांना घरं मिळावी ही माझी भूमिका पहिल्यापासून आहे, त्याच्यामुळे घरांचं मला सर्व माहिती आहे, लोकांना मी मदत करतोय, त्याला मला त्या बैठकीला जाण्याचं सारखं वाटत नाही.
सोमवारी जिल्हा परिषद सभागृहात चार आमदारांनी एकत्र येत घरकुल संदर्भात बैठकीचे नियोजन का केले? या संदर्भात विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे सडेतोड उत्तर.
बघा, एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की याच्यापूर्वी आदरणीय विजयकुमार गावित साहेबांनी जिल्हा परिषदेला जिल्ह्याच्या घरकुलचा आढावा घेण्यासाठी मिटिंग घ्यायला सांगितली आणि फक्त एकट्याने त्या चार अधिकाऱ्यांना बसवून पूर्ण एकट्याने जसा जिल्ह्याचा प्रमुख किंवा जिल्ह्याचा मालक मी आहे असं म्हणून ती मिटिंग घेतली. तिच्यात आउटपुट काहीच निघाले नाही, लोकांना काहीच कळलेलं नाही आणि म्हणून आम्ही शेवटी सांगितलं की नाही, विजयकुमार गावित साहेबांना मर्यादा आहेत, ते फक्त नंदुरबार पुरते मर्यादित आहेत, जिल्ह्याशी त्यांचा आता संबंध नाही, मंत्री असताना संबंध होता पण ते मंत्रिपदावरून खाली आजपर्यंत उतरतच नाही आणि त्यांना उतरवण्यासाठीच उद्या आम्ही मिटिंग घेतलेली आहे. चारही आमदारांनी पत्र दिलं, आमशादादा पाडवी, शिरीष नाईक, राजेशदादा पाडवी आणि चंद्रकांत रघुवंशी यांनी की आम्हाला जिल्ह्याची पूर्ण घरकुलांची माहिती द्या. घरकुलामध्ये लोकांना अडचण आहे, पुढाऱ्यांना नाही, पण लोकांना बिचाऱ्यांना घर बनवून गेलं तरी हप्ता भेटत नाही, दोन दोन हप्ते त्यांचे थकलेले आहेत, कम्प्लेशन सर्टिफिकेट मिळत नाही, काही शहरामध्ये घरकुलांची लाईन आउट होत नाही, घरं मंजूर झाले परंतु त्यांना जागा दिसत नाही, त्यांच्या नावावर सातबारे होत नाही, या सगळ्या अटी अडचणी आहेत आणि म्हणून उद्याची मीटिंग आहे. आदरणीय गावित साहेबांनी पहिले मीटिंग घेऊन घेतली आहे. एकाच माणसाला किती जबाबदारी टाकायची, किती ओझं टाकायचं, म्हणून त्यांचं ओझं कमी करतोय आणि आम्ही आम्ही चारही वाटून घेतो आहोत.